गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. हे मागचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटलं असेल की मी कुठे आलेलो आहे, तर आता मी आहे रायगडवर. ऐकून कदाचित थोडंसं आश्चर्य वाटेल, पण हो, मी रायगडवर आलेलो आहे आणि हा नाशिकचा रायगड आहे. नाव तसं विलक्षण आहे. विलक्षण आहे म्हणजे आपल्या राजधानीसोबत जोडलं गेलेलं आहे, कारण इथे raigad nagar म्हणून एक नगर आहे, त्याच्यामुळे ह्या डोंगराला रायगड असं नाव जोडण्यात आलेलं आहे. आणि हा किल्ला खूपच अपरिचित आहे, म्हणजे आत्ताच नुकताच काही वर्षांपूर्वी हा प्रकाश झोतात आलेला किल्ला आहे. तर हा पाठीमागचा संपूर्ण दिसतोय तो रायगड आहे. हा कुठे येतो एक्झॅक्टली, काय येतो हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. इथे दगडांना शेंदूर फासलेले आहे. ही इथल्या स्थानिकांच्या अशा माऊली आहेत. वर इकडे रायगड बाबाचं मंदिर आहे, त्याला डोंगर बाबा मंदिर पण म्हणतात. आणि ही अशी पाऊल वाट आहे जी चालली त्या पठारावर. हा किल्ला ओळखायला सोपा आहे. मॅपवर जर तुम्ही bahula fort टाकलं तर bahula fort म्हणजे हा रायगड दाखवतो एक्झॅक्टली. तर याला इथपर्यंत यायला प्रॉपर फोर व्हीलर येईल असा रस्ता आहे, पण खूप मधून कच्ची वाट आहे. याची खूण सांगायची झाली यायची तर फॅब नावाची कंपनी मुंबई आग्रा नॅशनल हायवेवर नाशिकपासून आपण जेव्हा विल्लोळी क्रॉस करतो तर वाडीवारीच्या आधीच राईट हँड साईडला फॅब नावाची कंपनी, तर त्याच्या अगदी समोरनंच कच्ची पायवाट आहे. आणि तिकडनं तुम्ही व्हिडिओ जसं बघितलं तसं प्रॉपरली इथपर्यंत येऊ शकतात आणि खाली गाडी लावून इथून ट्रेक चालू करू शकतात. हे जे दिसतंय हे पण काही माऊली आहेत हा इथल्या गावकऱ्यांच्या स्थानिक. आणि ते इकडे ते रायगड बाबाचं मंदिर आहे, तिकडनं त्या धारेवर मागे raigad killa.
तिथं असं फिरावं लागतं.
मग ते उजव्या हाताला फिरावं लागतं ना, या साईडला डाव्या हाताला?
असं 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 चिर आहे दोन्ही डोंगराची फाटीची, त्याच्यात वरती हात द्यावा लागतो, त्यात पाय ठेवायला लागतो, तसं वर चढावं लागतं तिथं.
हां हां, बरं बरं बरं, हां, अच्छा अच्छा, सोपं आहे ना, काय असं अवघड?
सोपं आहे, काही अवघड नाही, एकदम सरळच वरती जा, एकदम डायरेक्ट वरती.
हां, बरं, डायरेक्ट वरती तसंच धारेवर.
हो, तसंच धारेनं जा.
आणि वरती एक थोडीशी गुहा आहे बघा, ती अशी गुहा का असे नैसर्गिक पद्धतीने झालेली वाटतात असं.
हो हो,
ती कुठल्या साईडला आहे, इकडच्या साईडला आहे की इकडच्या साईडला?
इकडल्या साईडला आहे.
तो वरती झेंडा लावला का तो?
हा, झेंडा आहे तिथे, खोल बोगदा आहे तिथे.
हां, तिथं बोगदा आहे ना, बरं बरं.
हो,
आणि असं बुजलेलं टाक आहे का वरती काही?
टाक ते बुजलेलं लई दिवसापूर्वी होईल ते.
अच्छा,
ते डोंगराला आहे पण.
हां, तो बाऊला तिकडे ना?
हो हो हो, वय ते का किल्ल्यावर जायला तुम्ही?
हां, नाही नाही, इकडचं म्हणतो मी, रायगडचं. ते बाऊलाचं माहिती आहे. हां, बाऊलाला गेलो हो, तेच.
हो, जायला.
खाली ते raigad नगरचेच एक दादा भेटले आम्हाला, त्यांनी सांगितलं की ही डोंगरधारीचीच वाट पकडायची. ॲक्च्युली हा जो समोर कातळकडा आहे ना, तिकडे थोडं कन्फ्युजन होतं, बट ठीक आहे, बघून घेऊ आता. ते बोललेत की आपण चिराचिराने चढू शकतो. आणि बाय the way ही सगळी बहुलाची रेंज आहे. हा ॲक्च्युअल bahula fort तिकडे येतो आणि ही बहुलाची रांग. ती फॅब जी कंपनी बोललो ती समोर ही फॅब कंपनी, त्याच्या एक्झॅक्टली समोर असा सरळ रस्ता आहे. आणि हे इकडे रायगड बाबाचं मंदिर. त्या कातळ टप्प्यापाशी येऊन पोचलो आहे. हा गोप्रोमध्ये किती जस्टिफाय होईल माहीत नाही, बट मीडियम ग्रेडचा आहे, होऊ शकतो. ती तिकडे हाईट जरा जास्त वाटते फक्त, बघूयात. पण वर मेन भीती फक्त सापांची. हा तो पॅच आहे. हिवाळ्यामुळं गवतं बरीच वाढली आणि वरती वावर कमी ना लोकांचा, त्यामुळे पण तरी आता बऱ्यापैकी गावकरी जातात वरती. भगवा पण बघितला, त्याच्यामुळे ॲटलिस्ट थोडीफार मळलेली तरी पायवाट.
वावर आहे तो पावर आहे.
ऑलमोस्ट माथा गाठलेला आता आणि इथे बऱ्यापैकी गवत वगैरे माजलेले आहे. आता वरपर्यंत तरी असंच असेल. हा वरचा अजून एक कातळ टप्पा आहे, तो पण कसा आहे बघूयात. ते तिकडे दूरवर रायगड बाबाचं मंदिर दिसतंय, तिकडनं पूर्ण उभी चढाई आहे. आणि हे जे गवतं गवतं वाढलेलं दिसत आहे तिकडचा तो पॅच कठीण आहे, परत आपण गवतात नाही येतो. हा पॅच थोडा इझी आहे, एवढं काय अवघड नाही आहे. आणि वळसावरून आता आपण गडमाथ्यावर पोचतोय. ऑलमोस्ट म्हणजे आता कॅल्क्युलेट केलं तर आम्ही 35 मिनिटात गडावर आहे. सकाळ सकाळची वेळ आहे ना, त्याच्यामुळे कवर लवकर होतं. क्या बात, गडमाथा आलो आम्ही. सी येस, ॲक्च्युली या गडावर अवशेष म्हणजे ना एक गुहा आहे किंवा पाणी टाकी किंवा गुहा टाकी पण म्हणू शकतो आपण त्याला. आता ती कशी आहे ती आपल्याला तिकडे जाऊन कळेल, ती शोधावी लागेल. आम्ही खाली विचारलं ते म्हणत की भगव्याच्या तिथेच आहे आसपास. आणि एक बुजलेलं टाकं आहे जे की म्हणजे इतकं रेअर आहे शोधायला की भर जंगलामध्ये एक बारीक काळी शोधण्यासारखं आहे ते. तर बघू आपण पहिले आपण गुहा तर शोधूयात. इथे वनवास पेटवलेला आहे, अंदाज बरोबर होता. काळी काळी राख लगेच कळते.
दिसलाय तो समोरच भगवा आहे आमच्या. पहिला अवशेष भेटला आपल्याला. हे दरवेळी जसं मी नेहमी सांगतो की हे तात्पुरतं निवारासाठी सोय असते. आता हे एकच भेटलेलं आहे, म्हणजे इथे शिबंदी असावी त्या काळी. आत्ताशी तर एकच अवशेष भेटलेलं आहे ॲक्च्युली, बाकी तर सगळं आता जमिनीखाली गाडलं गेलं एक काय. आणि हा पाठीमागे दिसतंय ते त्रिशूळ आणि I think परत ते ग्रामदैवत यांचं खाली माऊली वगैरे आपण ते पाहिलं, तसं वरती पण यांचं असेल. या भगव्याच्या एक्झॅक्ट खाली ती गुफा आहे ज्याबद्दल मी म्हणत होतो. बट असं पाहून वाटतंय की ती नैसर्गिकच आहे, कारण जरी आता आपण म्हटलं की दगड वगैरे बुजले गेलेले आहेत तरी ह्या स्ट्रक्चरकडे पाहून असं वाटत नाही की ते मानवनिर्मित असू शकतात. कारण हे बॅकग्राऊंडचं स्ट्रक्चर बघाल तर एकदम निमुळती जागा आहे. म्हणजे जे नेड्याचं स्ट्रक्चर असतं, जसं नेड्याला कसं ऊन वारा आणि पावसाचा मारा होऊन त्याला हजारो किंवा लाखो वर्ष येतात, त्याप्रमाणे ते स्ट्रक्चर वाटतं आणि चिन्ह आठवड्याचे वार लगेच कळतात. बरं, ॲक्च्युली याच्यावर कोणाचं संशोधन असेल तर नक्की सांगा, किंवा कोणी याच्यावर अगदी शुअर असेल की ही मानवनिर्मित गुफा आहे तरी नक्की सांगा. पण ॲक्च्युअल बघताना तरी ही खरंच वाटत नाही की ही मानवनिर्मित असू शकते. ज्या टाक्याचा आम्ही शोध घेत होतो ते आम्हाला लगेच भेटले. म्हणजे जो त्रिशूळ आहे ॲक्च्युली जो भगवा लावलेला आहे त्याच्या अगदी समोरच आहे. म्हणजे तिथे तो भगवा, त्याच्या खाली जी गुफा आणि त्याच्या अगदी फ्रंटला हे टाकं. जर केअरफुली ऑब्झर्व केलं तर हे बघा, हे कातळात खोदलेले निशाण तुम्हाला सापडतील. म्हणजे जर ह्या गडाचं संवर्धन झालं तर इथे बऱ्यापैकी पाण्याच्या टाक्या भेटू शकतात या आसपासच्या एरियामध्ये. आणि हे आम्हाला लकीली भेटलं का तर बघितलं तर इथे वनवा पेटवला गावकऱ्यांनी, हे पूर्ण गवतामध्ये दाबलं गेलेलं आहे, पूर्ण गवतामध्ये. हे सापडणं म्हणजे अशक्यच आहे एक प्रकारे. हे आता पूर्ण गवत वाळलेलं आहे, बऱ्यापैकी मोकळी पायवाटे, म्हणून हे लगेच चटकन लक्षात येतं, नाहीतर हे लक्षात येणं म्हणजे अवघड गोष्ट आहे. ती तात्पुरत्या निवाऱ्याचे आणखी दोन अवशेष भेटले, इथं एक आणि आता हे इथे तर गवत आलेलं आहे पूर्ण या याच्यामध्ये. बस अशीच ही शोध मोहीम चालू आहे, अजून काही भेटतं का बघू.
ॲक्च्युली आम्ही आता गडाच्या टॉप मोस्ट पॉईंटला आहे आणि इकडे वाड्याच्या चौथऱ्याचे काही अवशेष बघायला हां म्हणजे बघतोय इकडे, पण काहीच म्हणजे तसं काहीच जाणवत नाही आहे इकडे आसपास. कदाचित इकडे जोपर्यंत संवर्धन कार्य होत नाही तोपर्यंत काही अवशेष सापडणार नाही. बट हां, गडमाथा जास्त काही मोठा नाही आहे, आटोपशीर आहे गडमाथा. जे काही अवशेष आहे ते म्हणजे फक्त ते पाण्याचा टाका आपण बघितलं ते, आणि जी गुहा बघितली ती पण नैसर्गिकच वाटते. तुम्हाला या रायगड किल्ल्याबद्दल काही माहिती असेल किंवा अजून जास्त काही माहिती असेल अवशेषांबद्दल किंवा इतर कुठली ऐतिहासिक माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण गड उतार व्हायला सुरुवात करू. फायनली बॅक टू बेस आलेलो आहे आमच्या गाडी जिथं आलो तिथे, आणि रायगड किल्ला बघून झालेला आहे. मस्त ट्रेक होता, म्हणजे 35 ते 40 मिनटात आम्ही वरती होतो, ते पण 5-10 मिनटं आराम घेऊन, म्हणजे होण्यासारखं आहे. हा मीडियम ग्रेडचा ट्रेक आहे. तुम्ही जर सह्याद्रीमध्ये भटकंती करत असाल तर ते रॉक पॅच पण एवढे काही वाटणार नाही. आणि येस, आज एक खूपच अपरिचित किल्ला आम्ही भटकलेला आहे. थोडे अवशेष शोधण्याचे प्रयत्न केले, त्यात आपल्याला पाणी टाके वगैरे काही सापडले आणि वाड्यांच्या जोत्यांचे अवशेष काही सापडले नाही. तिकडे आम्ही रायगड मंदिरात परत खाली येताना दोन लोकं भेटले आम्हाला, त्यांना विचारलं तर ते बोलले की ते वनवा त्या गावकऱ्यांनीच पेटवलं असेल काही कारणास्तव, इकडे त्यांची ये जा चालू असते. तर करण्यासारखं आहे. जर तुम्ही मुंबई पुण्यावरनं पण येत असाल तर रायगड बाबा मंदिरात तुमची राहण्याची सोय होऊ शकते. तुम्ही इथे गाडी वगैरे लावून फोर व्हीलर पण येऊ शकते. फक्त तो मधला रस्ता थोडासा कच्चा आहे, तेवढा पॅच पार केला की तुम्ही इथपर्यंत गाडी आणू शकतात. बाकी नक्की हा अपरिचित किल्ल्याला एकदा भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मराठी बांधवांसोबत आणि आपल्या गडप्रेमी मित्रांसोबत. यासोबत मी आदित्य अहिरराव, Pahadi Bapu आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.